Kishor Bhegade यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी भरलेली आहे.
भारतीय जनता पक्षाचा एकही नेता, एकही कार्यकर्ता त्यांच्यासोबत नाही. मला लढतच वाटत नाही कोण नाही.
तुम्ही एक नंबरला.
मी 100% एक नंबरला आहे. 3 तारखेची वाट पाहण्याची आवश्यकता नाही मला.
महायुतीच्या सगळ्याच्या सगळ्या जागा येतील.
100%. हो. माझं जर काय चुकलं तर माझं कान पकडण्याची सुद्धा हिंमत नागरिकांमध्ये आहे. मी स्वतः कलाकार आहे. कधी मी कला नाही केली अगर डान्समध्ये भाग घेतला लहान.
क्या बात. हो.
मला गाणं म्हणायची आवड आहे, मला ढोल ताशा वाजवायची आवड आहे, मी तबला शिकलेलो आहे. संगीत माझं आवडतं क्षेत्र आहे, मला खूप आवडतं.
तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या निवडणुकीतील अधिकृत उमेदवार Santosh Dabhade पाटील. नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात Maval Online. मी विवेक इनामदार. आज आपल्या स्टुडिओत एक विशेष व्यक्तिमत्व आलेलं आहे. तळेगाव दाभाडे नगरीतील पाटील घराण्याचे वारसदार, समाजकार्यात घडलेले, नगरपालिकेतून तळागाळापर्यंत पोहोचलेले, महायुतीचे तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या निवडणुकीतील अधिकृत उमेदवार Santosh Dabhade पाटील, Nirmal Wari अभियानाचे संयोजक, तळेगावातील सांस्कृतिक आणि सामाजिक उपक्रमामध्ये सातत्याने पुढाकार घेणारे, शिवशंभू तीर्थ असो, उमाबाई दाभाडे प्रवेशद्वार असो, अशा अनेक प्रकल्पात ज्यांनी प्रत्यक्ष पुढाकार घेतला आहे, अशा बहुआयामी प्रवास असलेली व्यक्ती आज आपल्यामध्ये उपस्थित आहे. तर लगेच सुरुवात करूयात आज या खास संवादाला. नमस्कार संतोषजी.
नमस्कार.
दाभाडे पाटील घराण्याचा वारसा आपल्याला लाभलेला आहे. गेल्या आपल्या अनेक पिढ्या आजोबांपासून का तुमचे चुलते देखील नगरपालिकेमध्ये होते. आपल्या कुटुंबातील अनेक जणांनी नगरपालिकेच्या माध्यमातून प्रतिनिधित्व केलेलं आहे. हे सगळं तुम्ही लहानपणापासून बघत आलेला आहात. तर हे लहानपणापासूनचा हा वारसा घेत घेत तुम्ही काय शिकलात नक्की?
खरं तर आमचं कुटुंब जे आहे ते सांप्रदायिक क्षेत्राचं कुटुंब आहे. आमच्या आजोबा नारायण दाभाडे हे मावळ दिंडीचे प्रमुख होते. तळेगाव माळवाडी दिंडी त्यांनी स्थापन केली आणि ते पाटील होते या गावचे. दाभाडे सरकारांचे सगळे जे व्यवहार असतील किंवा त्यांच्या जमिनी जागा ज्या असतील त्या सगळ्या आमच्या आजोबांकडे सांभाळायला होत्या आणि इंग्रज गव्हर्नमेंटच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांचं ते चाललं होतं. माझ्या आजोबा आणि माझ्या आजी एकाच वेळेस नगरसेवक होते
अच्छा,
त्या काळामध्ये. आणि नंतरच्या ह्याच्यामध्ये
म्हणजे त्या काळातही महिलांना आरक्षण नव्हतं, पण त्या <laughs> अच्छा अच्छा, ओके.
माझ्या आजोबा आणि आजी नगरसेवक होते. आणि नंतरच्या काळामध्ये मग आमच्या कुटुंबाचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संपर्क झाला.
आणि हा संपर्क येत असताना आमचं संपूर्ण कुटुंब त्या ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून सामाजिक क्षेत्रात, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये काम करायला लागलं. आणि माझे वडील असतील, माझे चुलते यशवंतराव दाभाडे, माझे दुसरे चुलते मारुती दाभाडे, आमचे आजोबा दुसरे जयवंतराव दाभाडे, हे देखील जनसंघ संघ अशा माध्यमातून नथुभाऊ भेगडे पाटील आणि जयवंतराव दाभाडे अशी त्यांची जोडी होती.
जोडी होती.
त्यांनीच खऱ्या अर्थानं जयवंतराव असतील, कांचनबाई शहा असतील, अशा या काही लोकांनी आपल्या मावळ तालुक्यामध्ये जनसंघ आणि संघ याची मुहूर्तपेढी त्या ठिकाणी रोवली. त्याच कुटुंबाचा वसा आणि वारसा घेत मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून संघाचा तालुका कार्यवाह म्हणून गेली जवळपास 8 ते 9 वर्ष मी तालुक्यामध्ये काम केलं. त्यानंतरच्या काळामध्ये मला सांगण्यात आलं की तुम्ही भारतीय जनता पक्षाचं काम करा, म्हणून मी खऱ्या अर्थानं भारतीय जनता पक्षाचं काम करत असताना मावळ तालुक्याचा युवा मोर्चा सरचिटणीस म्हणून मी सुरुवात केली. आणि मग त्या काळामध्ये मी संघटनात्मक बांधणी करत असताना अनेक तरुण युवकांना वेगवेगळ्या पद्धतीचं प्रशिक्षण देऊन त्यांना घडवलं. आणि आज जे काय तरुण भारतीय जनता पक्षामध्ये तालुका स्तरावरती काम करतात, अनेक कार्यकर्ते माझ्याबरोबर राहून मी त्यांना चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी पक्षाच्या राजकीय क्षेत्रामध्ये संघटन कसं करावं आणि कशा पद्धतीने सेवा करावी लोकांची, हे मी माझ्या याच्यामधनं झालं सगळं ते तयार.
फार सुंदर. Nirmal Wari हा तुमच्या कारकिर्दीमधील सगळ्यात लक्षणीय भाग मानला जातो, ज्याचं राज्यभर त्याची प्रशंसा झाली. देहू आळंदी ते पंढरपूरपर्यंत हा जो काही उपक्रम अभियान राबवला, ते संयोजक म्हणून तुम्ही जबाबदारी सांभाळत आला आहात. तर ही जबाबदारी घेताना किंवा सुरुवातीला यात काय आव्हानं तुम्हाला वाटली आणि वारकऱ्यांचा देखील काय कसा प्रतिसाद होता?
मुळात कसं आहे की वारी ही परंपरा जी आहे आपली, ही शेकडो वर्षाची परंपरा आहे. याच्यावरती दुर्गंधीमुळं निर्बंध आले होते. अशी वेळ आली होती की कदाचित वारीवर निर्बंध येत असताना जे आज आपण बघतोय की माऊलींच्या किंवा तुकोबांच्या किंवा बाकीच्या ज्या पालख्या निघतात, त्या एकूण पालख्या ज्या पंढरपूरमध्ये जातात, जवळपास 20 ते 25 लाख वारकरी त्या ठिकाणी त्याच्यामध्ये सहभागी होतात. हे 15 दिवस सगळे वारकरी आपलं घरदार सोडून विठोबाचा, तुकोबाचा आणि माऊलींचा गजर करत हे पंढरपूरला रोज चालत जात असतात. रोज 18-20 किलोमीटर रोज चालतात. हा त्याच्यामध्ये त्यांना मिळणारा आनंद जो आहे, तो आनंद कदाचित जर ही Nirmal Wari झाली नसती तर ते त्यांना तो आनंद मिळाला नसता, त्यांना घरी राहावं लागलं असतं. कारण ते पण आहे की आज आपण पाहतो की जे उद्योजक आहेत, दानशूर लोक जे आहेत, ती कोण जेवायला तिथं देते वारकऱ्यांना, कोण त्यांचं चहापाणी करते, कोण औषधांची उपचाराची सोय करते, नाश्त्याची सोय करते, कोणी राहण्याची सोय करते. सगळ्यात मूलभूत जी गरज होती ती म्हणजे शौचालय. आज पुण्याच्या पुढची जेवढी पण गावं आहेत त्या गावांमध्ये 1,500-2,000 3,000 लोकसंख्या असणारी गावं आहेत. मग त्या गावामध्ये जर समजा पालखी 5 लाख 6 लाख लोकं गेली तर त्या गावाचे काय हाल होत असतात. सगळंच मॅनेजमेंट तिथलं कोसळत होतं.
कोसळणं.
आणि पावसाळ्याचे दिवस, त्यामुळं त्या ठिकाणी असं व्हायचं की पालखीचं स्वागत आहे ते अतिशय फटाके वाजून, गुलाल फुलं उधळून आणि रांगोळ्या काढून व्हायचं. तेच एक तासानंतर ज्यांनी ते स्वागत केले तीच लोकं त्यांच्या घराच्या आजूबाजूला काटे टाकायचे, जेणेकरून वारकऱ्यांनी माझ्या इथं शौचालयाला बसू नये किंवा घाण करू नये याच्यासाठी.
येऊ नये.
आणि काही तर दगडी घेऊन बसायची. म्हणजे एक तासामध्ये एक व्यक्ती त्या वारकऱ्यांच्या वरती फुलं उधळतोय, एक तासानंतर दगड घेऊन बसतो.
अरे.
अशी ही परिस्थिती होती. त्या गावकऱ्यांचं पण चुकत नाही आणि वारकऱ्यांचं पण चुकत नाही, कारण की व्यवस्था नसल्यामुळं त्या ठिकाणी आज आपण 2 दिवस उपाशी राहू शकतो, पण लघुशंका असेल, शौचालय असेल, आपल्याला आल्यानंतर ते पोटात ठेवू शकत नाही.
राहू शकत नाही.
ती परिस्थिती वारकऱ्यांची पण वाईट परिस्थिती होती, त्यांना इलाज नव्हता. मग याच्यावरती राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून विचार झाला की आपण याच्यामध्ये काहीतरी केलं पाहिजे. ही जी परंपरा आहे आणि ही जी 15-20 लाख लोक जे येतात यांना काही निमंत्रण दिलं जात नाही, हे स्वयंस्फूर्तीने त्या ठिकाणी ते सहभागी होत असतात.
बरोबर.
आणि पूर्ण मार्गावरती आपण पाहिलं तर कुठले एवढे आज 20-25 लाख लोक वारकरी जर एकत्र येत असतील, कुठेतरी कुणाची तरी वादावादी होईल, काहीतरी होईल, असं एकही कधी तुम्हाला त्या पालखी सोहळ्यामध्ये दिसणार नाही.
दिसत नाही.
काही जरी लहान मोठा जरी असला, माऊली म्हणून त्याला हाक मारणार, पहिलं त्याचे चरण स्पर्श करणार. अशी परंपरा हे एक म्हणजे संपूर्ण जगाने त्याचा आदर्श घ्यावा अशी वारी. याच्यावरती जर निर्बंध आले तर आपल्या धर्माचं, आपल्या संप्रदायाचं नुकसान होईल. म्हणून खऱ्या अर्थानं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून आपण याच्यामध्ये काहीतरी केलं पाहिजे. म्हणून आमच्या माध्यमातून आम्ही पोर्टेबल टॉयलेटची व्यवस्था करण्याचा प्रयत्न केला. आता हे सगळं करत असताना आम्ही शौचालय लावायची कुठं हा एक मोठा प्रश्न होता, कारण की गाव छोटं आहे, गाव छोटं आहे. परत त्याच्यात सगळी माहिती घेतली. मग आता ही जी पालख्या ज्या आहेत, ज्या दिंड्या ज्या असतात, तर पालख्यांमधल्या दिंड्यांची जी राहण्याची व्यवस्था असते ही वर्षानुवर्षी ठरलेली व्यवस्था आहे. त्याच ठिकाणी तीच दिंडी येतील, तिथंच राहतात.
बरोबर.
आणि मग शौचालय जायची जिथं त्यांची व्यवस्था म्हणता नाही येणार, पण जागा जिथं आडगळ जागा असेल, अंधार असेल, झाडी झुडपं असतील किंवा कोण तिथं जात नसेल, निर्मनुष्य अशी जागा असेल, त्या ठिकाणी त्यांची ते सगळा अभ्यास केला आम्ही.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर मग आम्ही त्या ठिकाणी शौचालय लावली. जिथं शौचालय लावू शकत नाहीत त्या ठिकाणी लाईट लावली. आम्ही जेव्हा 2 गावांमध्ये प्रयत्न केला पहिला, एक लोणी काळभोर आणि यवत या गावांमध्ये पहिली मिटिंग घेतली. त्या ठिकाणी असेच मिटिंग घेतली आम्ही, तिथले गावकरी सगळे बोलवले, प्रमुख जे गावकरी असतात, सरपंच वगैरे, ते सगळ्यांना बोलवलं. त्यांना सांगितलं की आपण या गावामध्ये अशा अशा पद्धतीने सेवा करणार आहोत. ते सगळं मिटिंग वगैरे झाली, सगळं झालं. त्याच्यानंतर मग काही लोक म्हटले की असे अनेक जण आले, अनेक जणांनी आश्वासन दिलं, पण कुणीच केलं नाही. आणि पत्रकारच होते तुमच्यासारखेच, त्यांनीच आम्हाला असा प्रश्न केला. आम्ही त्यांना सांगितलं, आम्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक आहोत. आम्ही तुम्हाला म्हणत नाही की तुम्ही बातमी करा, तुम्ही आलात बातमी करायची तर करा, नाही तर करू नका. पण तेच आम्ही 2 गावांमध्ये तो प्रयोग केल्यानंतर त्या गावांमध्ये 80% आम्हाला रिझल्ट आला. आणि मग आम्ही तीच सगळी डॉक्युमेंटरी जी आहे ती मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस त्यावेळेस होते, आत्ताही तेच आहेत, तर त्यांना दाखवली. मग त्यांनी 2017पासून 2016पासून आळंदी ते पंढरपूर आणि देहू ते पंढरपूर अशी शौचालयाची व्यवस्था त्या ठिकाणी प्रत्येक मुक्कामाच्या ठिकाणी केली. आणि पंढरपूरमध्ये जी आपण चंद्रभागा म्हणतो, त्या चंद्रभागेमध्ये अशी परिस्थिती होती की चालता येत नसायचं, म्हणजे असे महिला असं पायाने सरकवायचं आणि जायचं, अशी परिस्थिती, इतकी वाईट परिस्थिती, तुम्ही तिथं 10 मिनटं उभं राहू शकत नव्हती, अशी परिस्थिती होती. परंतु आम्ही त्या ठिकाणी 4 दिवस अगोदर ते वाळवंट ताब्यात घेतो, तिथं आम्ही स्वतः राहतो, तिथंच आम्ही जेवण करतो, तिथंच झोपतो. आज तिथं तुम्ही कधी कधी जा, तिथं तिथली जे राहणारी लोकं होती कडेला, ती 15 दिवस अगोदर आणि 15 दिवस नंतर, एक महिना ती राहत नव्हती तिथं. त्यांचे ज्या काय खिडक्या असतील किंवा काय भेगा असतील त्याला देखील ते कापड लावून निघून जायचे, इतकं दुर्गंधी तिथं वास असायचा. पण आजच्या परिस्थितीला त्या ठिकाणी ती जी नागरिक आहेत ते आनंदाने एकादशीच्या दिवशी ते वारीची मजा घेतात.
खूपच छान, खूप करावं तेवढं कौतुक थोडं आहे. तुम्ही आणि तुमच्या बरोबर हां,
दुसरा महिलांचा विषय, महिलांची कुचंबना व्हायची खूप मोठी, कारण उघड्यावर त्यांना शौचालयाला जायला लागायचं, त्यांची खूप मोठी कुचंबना व्हायची.
बरं.
महिला वर्ग इतका अक्षरशः आमच्या पाया पडायचा की तुम्ही खूप चांगली सोय केली. आम्ही ती सोय केली नाही, शासनाने केली, फक्त आम्ही ते सगळं यंत्रणेवर आमचं नियंत्रण आहे, बाकी आमचं त्याच्यामध्ये काहीच
या अभियानात सहभागी झालेले तुमचे जे सहकारी आहेत त्यांचंही यात विशेष कौतुक करावं लागेल.
नाही.
आणखीन एक उत्सुकता म्हणून प्रश्न आहे की तुम्ही निर्मल वारीच्या निमित्ताने आता वारी अनेक वर्ष करताय, पण त्यापूर्वी तुमच्या घरात किंवा तुम्ही कधी वारीला गेला होतात?
माझे आजोबांनी वारी दिंडीची स्थापना केली. माझे वडील, माझे चुलते मारुतराव ते अध्यक्ष होते, दुसरे यशवंतराव ते देखील अध्यक्ष होते, आणि मी आत्ता दिंडीचा अध्यक्ष आहे.
ओके. ओके.
आमच्या तळेगाव माळवाडी दिंडी जी आहे त्या दिंडीचा अध्यक्ष मी आहे.
आणखीन एक लोकांच्या लक्षात येणारं काम तुमचं म्हणजे पूर्वी प्रत्येक गावाला प्रवेशद्वार असायचं. आपलं तळेगाव हे खूप ऐतिहासिक शहर आहे.
बरोबर.
असं असताना आपण पुढाकार घेऊन उमाबाई दाभाडे प्रवेशद्वार आपण जे काही उभं केलं त्यात तुमचा खरोखरच मोठा सहभाग होता.
तर यातून तुम्ही नक्की काय का पुढाकार घेतला किंवा हे उभारलं जावं असं तुम्हाला का वाटलं?
काय सरसेनापती उमाबाई दाभाडे ह्या एकमेव महिला सरसेनापती आहेत. म्हणजे आजपर्यंतच्या इतिहासामध्ये कुठलीही महिला सरसेनापती झालेली नाही. इतिहास अनेक महिलांनी गाजवलेला आहे, परंतु त्यांनी देखील अतिशय चांगला जोरावर खान बाबी म्हणून खूप मोठा मोगलांचा सरदार होते, त्यांना त्यांनी मारलेलं आहे.
सरदार होते तेव्हाचे.
खूप मोठा इतिहास त्यांचा आहे. त्यांच्या ही गावाची रचना, या गावाची स्थापना त्यांनी केलेली आहे. म्हणून मग त्यांच्या नावाचं एक प्रवेशद्वार असावं, जेणेकरून या गावाची ओळख जी आहे ती नवीन, आता आज आपण पाहतो की तळेगाव शहर खूप मोठ्या प्रमाणात वाढतं आहे, नवीन लोकांना या गावाचं ऐतिहासिक शहर आहे याची जाणीव व्हावी म्हणून खऱ्या अर्थाने ते केलं.
आता नुकतं शिवशंभू तीर्थाचंही उद्घाटन झालं.
बरोबर.
शिवशंभू तीर्थ असू दे, महानाट्य असू दे, त्याच्या बाजूला तुम्ही घेतलेला सांस्कृतिक महोत्सव असू दे, हे खूप काम तुम्ही केलेलं आहे. या सांस्कृतिक क्षेत्राशी एवढं जवळचं नातं कसं काय निर्माण झालं तुमचं?
मी स्वतः कलाकार आहे, म्हणजे कधी मी कला नाही केली सादर, परंतु मी डान्समध्ये भाग घेतला लहानपणी शाळेमध्ये.
क्या बात है! <laughs> वा, कुठल्या प्रकारचा डान्स केलाय?
सोलो प्रकारचा डान्स मी म्हणजे केलेला आहे शाळेमध्ये असताना.
म्हणजे कुठल्या चित्रपटांच्या गाण्यांवर, लोकनृत्य,
हां, नाही नाही नाही, आपले हे लोकगीतांवरती त्याच्यामुळे नंबर आलेला आहे माझा.
लोकगीतांवरचे? वा,
त्याच्यामुळं मला त्याची आवड आहे, मला गाणं म्हणायची आवड आहे, मला ढोल ताशा वाजवायची आवड आहे, मी तबला शिकलेलो आहे, मी पेटी शिकलेलो आहे.
क्या बात है! अच्छा, हां,
हां, हे सगळं मला आवडतं. संगीत माझं आवडतं क्षेत्र आहे, मला खूप आवडतं.
अच्छा. आता आपण राजकीय विषयाकडे वळूयात. तुमचे विविध पैलू तुमच्या व्यक्तिमत्वाचे आहेत आणि असं जेव्हा नेतृत्व असतं तेव्हा लोकांनाही ते जाणून घ्यायला आवडतं. अनेक गोष्टी या मुलाखतीच्या निमित्ताने लोकांना प्रथमच काही लोकांना समजणार आहेत.
समजतं, बरं आहे.
विधानसभा निवडणुकीच्या वेळेला मावळामध्ये गेल्या त्याची झाली, त्याच्यामध्ये मावळातल्या काही नेत्यांनी वेगळी भूमिका घेतली होती, परंतु राज्यामध्ये महायुती झाली होती आणि आपण निर्णय घेतलात की आपण महायुतीबरोबरच राहणार आणि तिथप्रमाणे तुम्ही आमदार सुनील शेळके यांची शेवटपर्यंत खंबीरपणे साथ दिली.
बरं.
या निर्णयामागे नक्की काय प्रेरणा होती की आपले सगळे साथीदार आहेत, ते पण आपल्या बरोबर नाही आहेत, आपण एकटे पडलेलो आहोत, आपल्याला काहीतरी बोललं जातंय त्यांच्याकडून?
नाही, एकटा नव्हतो पडलेलो मी. माझ्यावर जर दिसायला मी एकटा असेल, आज तुम्ही जर पाहिलं तळेगाव शहरामध्ये 14,000 मतांची आघाडी घेतली, त्यामुळे मी एकटा नव्हतो, माझ्यावर अदृश्य शक्ती होते म्हणून ते शरीराने तिकडे असतील, मनाने आणि श्रद्धेने ते भारतीय जनता पक्षाबरोबर होते, म्हणून मी एकटा नव्हतोच. आणि प्रेरणा म्हणत असताना मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक आहे.
आणि मग मलाही काही माझे गुरु असतील, काय अधिकारी असतील, त्यांच्याशी ह्या सगळ्या गोष्टींवरती चर्चा केल्यानंतर मी हा निर्णय घेतला. आणि हा निर्णय घेताना मी एकट्याने असा निर्णय घेतलेला नाही. आमची कार्ड कमिटी, बाळाभाऊ असतील, गणेशभाऊ असतील किंवा बाकीचे आमचे जे कोण नेते आहेत आमच्या भारतीय जनता पक्षाचे, सगळ्यांशी मी चर्चा केली आणि मी त्यांना सांगून हा निर्णय घेतलेला आहे. मग त्यांनी सरते शेवटी त्यांनी मला सांगितलं की तुला हा निर्णय पटतोय, आम्हाला पटत नाही आहे, तुला तुला पटतोय, तू योग्य आहे असं तुला जे वाटते योग्य ते तू कर, असं बाळाभाऊंनी सुद्धा मला सांगितलं. मग मी माझा निर्णय घेतला.
आणखीन एक गमतीशीर भाग याच्यात असा झाला की अजून निवडणूक बरीच लांबणीवर होती आणि तुमच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जो काही जाहीर कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमात आमदार सुनील शेळके यांनी नगराध्यक्षपदासाठी तुमची उमेदवारी जाहीर करून टाकली. तर त्याच्यामुळे भाजपमध्ये काही हालचाल झाली की त्याचे पडसाद भाजपमध्ये उमटले आणि त्याच्यामुळे यांनी कसं काय नाव सुचवू शकतात अशा पद्धतीचं एक वेगळं हे झालं आणि त्याच्यामुळे तुम्हाला उमेदवारी मिळणार का किंवा पक्षातून काही त्याला हे होणार का अशा पद्धतीचं वातावरण निर्माण झालं होतं.
नाही, त्याच्यामध्ये कसं झालं की नुकतीच विधानसभेची निवडणूक झाली होती आणि माझा वाढदिवस आला. मला आणि माझं आणि आमदारांचं, सुनील अण्णांचं या विषयावर काही चर्चा झाली. त्यांनी वाढदिवसाला आले, वाढदिवसाला माझी महायुतीची जर उमेदवार असतील तर आम्ही त्यांना पाठिंबा देऊ असं त्यांचं वक्तव्य आहे.
बरं.
आणि मग त्याच्यामध्ये काय झालं की आमच्या नेत्यांनासुद्धा असं थोडंसं कटक, आता शेवटी कसं असतं, समजा माझं घर असेल, माझ्या घराचे निर्णय मीच घेणार ना, असं आमच्या नेत्यांना वाटलं. पण माझ्या नावाला कोणाचा विरोध त्या ठिकाणी कुठंच नव्हता. त्यानंतर ज्या काय मुलाखती झाल्या, तुम्ही पण त्या मुलाखती घेतल्या असतील किंवा पत्रकार परिषदा झाल्या, त्याच्यामध्ये देखील आमच्या कुठल्याही नेत्याने असं म्हटलं नाही की Santosh Dabhade या नावाला आमचा विरोध आहे, असं कुठंच झालेलं नाही. जरी मी महायुतीचं काम केलं, आमच्या काही नेत्यांनी इकडं काम केलं असलं तरी नंतरच्या आमच्या बैठका झाल्या, बाळाभाऊंनी याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि त्यांनी पुढाकार घेऊन ज्यांनी ज्यांनी महायुतीचं काम केलं, आता लोणावळ्यामध्ये बघा ज्यांनी ज्यांनी काम केलं, वडगावमध्ये बघा, सगळे आत्ता भाजपबरोबरच आहेत.
बरं.
हे सगळं पॅचअप नंतर केलं ना, बाळाभाऊंनीसुद्धा याच्यामध्ये लीड, आमच्या सगळ्या नेत्यांनी लीड घेतला. जे झालं ते झालं, आम्ही काही चुकीचं केलं नाही हे त्यांनी पण सांगितलं. आणि मग आपण परत पुन्हा एकदा आपण भाजप म्हणून एकत्र येऊ. आणि मला माझ्या नावाला कोणाचा विरोध नव्हता, आज पण नाही.
तर भाजप विधानसभेनंतर जे दुभंगली होती भाजप, साधारण असं चित्र दिसत होतं, ते आता पूर्ण पॅचअप झालंय असं.
100%.
ओके. आणि आता एक दिलाने सगळे भाजप कार्यकर्ते काम करतायत.
100%. एक दिलं नाही, 100%. हो हो.
Kishor Bhegade यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी भरलेली आहे, त्यांच्या मागे भाजपच्याच काही नेत्यांचा हात आहे असं बोललं जात आहे.
तर नक्की तुम्हाला काय वाटतंय, कसं बघता याच्याकडे तुम्ही?
भारतीय जनता पक्षाचा एकही नेता, एकही कार्यकर्ता त्यांच्यासोबत नाही याची मला खात्री आहे. कारण पण मी लहानपणापासून भारतीय जनता पक्षात आहे, मी काय आज आलेलो नाही. त्यामुळं भारतीय जनता पक्ष ज्या ठिकाणी त्या कमळ चिन्ह असेल त्या ठिकाणी नो एक्सक्यूज, हे मला 100% माहिती आहे. भारतीय जनता पक्षाचा एकही नेता, एकही कार्यकर्ता कुठंच जाणार नाही.
ॲडव्होकेट रंजना भोसले याही निवडणूक रिंगणात आहेत नगराध्यक्षपदाच्या, त्यामुळे ही निवडणूक तिरंगी होती आहे. तर या एकूण लढतीकडे कसं पाहताय? तुमचा 2 नंबरचा काय प्रतिस्पर्धी कोण वाटतोय तुम्हाला, का कुणाशी लढत आहे? म्हणजे
मला लढतच वाटत नाही, लढत वाटतच नाही ना.
अच्छा,
कारण भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, RPI हे सगळे माझ्याबरोबर आहेत. मग राहिलं काय?
तरी 2 नंबरला कोण राहील असं वाटतं?
ते आता ते ठरवतील, जनता ठरवेल ना.
अच्छा, तुम्ही 1 नंबरला आहात.
मी नाही सांगू शकत कोण राहील. मी 100% एक नंबरला आहे आणि आजच मी बॅलेट पेपरवर सुद्धा एक नंबरला आलो, त्यामुळे ते एक नंबरलाच राहणार.
क्या बात आहे. नागरिकांनी तुम्हाला आत्तापर्यंत भरभरून साथ दिलेली आहे, प्रतिसादही तुमच्या प्रचाराला चांगला मिळतोय. या याने तुम्ही नगराध्यक्ष झालात तर पहिले 100 दिवस असं जर हे धरलं आपण, तर पहिल्या 100 दिवसामध्ये तुम्ही कोणती कामं हाती घेणार आहात?
पहिला प्रश्न जो आहे तो पाणी प्रश्न जो आहे, तो पाणी प्रश्न 100% 100 दिवसात, 100 दिवस खूप झाले, पण तो लवकरात लवकर मी सॉल्व करणार. आणि 23 कोटी 11 लाख रुपयाची पाण्याची योजना जी आंध्रा धरण आहे 13 किलोमीटरवरची ती मंजूर झालेली आहे, ती लवकरात लवकर मी करून घेणार, जेणेकरून तळेगाव शहराला एक टाईम नाही तर मी 2 टाईम पाणी देण्याचा प्रयत्न करणार. स्वच्छ आणि मुबलक पाणी हे तळेगाव शहराला मी देणार. दुसरा भाग जो आहे ते रखडलेले जे DP आहेत, ज्याच्यामुळं तळेगाव शहरामध्ये जे वाहतूक कोंडी होती ती वाहतूक कोंडी थांबवण्यासाठी रखडलेले DP मी मंजूर झालेलेच आहेत, पण ते मी करून घेणार लवकरात लवकर.
झालेले.
आणि तिसरा जो आहे तो कुत्र्यांचा जो प्रश्न आहे तो सुद्धा खऱ्या अर्थानं खूप मोठा भेडसावतो. रात्री बेरात्री अनेक आमचे बांधव जे कामगार वर्ग जो आहे तो सेकंड शिफ्टने आल्यानंतर त्याला कुत्र्याला सामोरं जावं लागतं, झुंडचे झुंड कुत्र्याची येत असते, तर त्याच्यासाठी मी ते प्रयत्न करेल.
तळेगावची लोकसंख्या झपाट्याने वाढती, MIDC आहे, शैक्षणिक हब म्हणून तळेगाव विकसित होते, त्यामुळे विद्यार्थी वर्गही मोठ्या प्रमाणात येतो आहे. या पार्श्वभूमीवर शहरामध्ये अलीकडे ट्रॅफिकचाही प्रश्न मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे. त्यावर तुमचं काय उपाय तुम्हाला सुचत आहेत?
मुख्य रस्ता जो आहे ना मुख्य रस्ता तळेगाव चाकण रोड आहे. तळेगावमध्ये जे आपण एंट्री करतो तो मुख्य रस्ता आहे, याला बायपास देणार मी पहिला. आता हा तळेगाव चाकण रोड जो आहे तो मंजूर झालेला आहे, 4 पदरी रोड आहे, तो मंजूर आहे. तो त्याच्या फॉलोअप घेऊन तो लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न मी करेल.
महिलांसाठी, युवकांसाठी तुम्ही भरपूर काम करतायत. अनेक रोजगार मेळावे असतील, महिला बचत गटांसाठीचा असेल, तर या उपक्रमांना तुम्ही नवीन रूप काय देणार आहात? आता सत्तेच्या माध्यमातूनही तुमच्याकडे जेव्हा सत्ता येईल तेव्हा तुम्ही काय तुमच्या डोक्यात प्लॅन्स आहेत की या वर्गासाठी तुम्ही काय करणार आहात?
महिला बचत गट आहेत आपल्याकडे भरपूर, बरंच प्रोडक्शन ते करत असतात, पण त्याला मार्केट नाही आहे, ते मार्केट उपलब्ध करून देणार. आणि तरुणांसाठी म्हटलं तर क्रीडांगणं असतील आणि क्रीडा महोत्सव घेणार आहे मी. सांस्कृतिक महोत्सव देखील मी दरवर्षी घेणार आहे. सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून सांस्कृतिक महोत्सव, वीर जे मावळ तालुक्याचे प्रथम आमदार आहेत वीर धवलराजे दाभाडे सांस्कृतिक महोत्सव आणि नगराध्यक्ष क्रीडा महोत्सव असं मी चालू करणार.
या निवडणुकीमध्ये एक चर्चेचा विषय असा झाला की राष्ट्रवादी आणि भाजप हे दोन मोठे पक्ष एकत्र आले. आधी युती होणार नाही होणार, होणार नाही होणार, बराच गोंधळ झाला. मग युती डिक्लेअर झाली. त्यानंतर ज्यांनी अर्ज भरले त्यांनी काहींनी मागं घेतले, काहींनी मागं घेतले नाहीत. हे सगळा जो गोंधळ आहे या पार्श्वभूमीवर आता राहिलेल्या लढतींमध्ये काय चित्र वाटतंय तुम्हाला?
आता भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, RPI सगळे नेते, सगळे कार्यकर्ते झटून काम करत आहेत. त्यामुळं चित्र स्पष्ट आहे. 3 तारखेची वाट बघण्याची आवश्यकता नाही असं मला वाटतं.
महायुतीचे सगळ्याच्या सगळ्या जागा येतील.
100% येणार. हो,
पण आता 28 पैकी 19 तर बिनविरोध झालेलेच आहेत, तर राहिल्यात 9 जागा.
बिनविरोध झाले, 9 जागा राहिल्या
त्या 9 जागाही महायुतीच्या अधिकृत उमेदवारच विजयी होतील असा तुमचा दावा आहे.
महायुतीची जागा सगळे अधिकृत आहेत. बरं.
आता निवडणुकीला फारच मोजके दिवस राहिलेले आहेत, 2 तारखेला मतदान आहे. तर तुम्ही तळेगावकर मतदारांशी या माध्यमातून हा काय संवाद साधू काय त्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
एक तर असा विषय आहे की मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि मी कधीही सहज मला कुणीही भेटू शकतं, मला कुणीही सहज फोन करू शकतो. माझं जर काय चुकलं तर माझं कान पकडण्याची सुद्धा हिंमत नागरिकांमध्ये आहे. असे समोरच्या जे उमेदवार असतील ते तसे नाही आहेत. माझा जो स्वभाव आहे तो मी सहज एखाद्याशी संवाद साधू शकतो, सहज एखादा मला माझ्याशी संवाद साधू शकतो. त्यामुळं सहजता जी आहे ती माझ्यामध्ये आहे आणि मी जे अपेक्षित नागरिकांना काम आहे ते 100% अपेक्षित काम करेल. आणि मी निवडणूक आली म्हणून मी काम करतो आहे अशातला भाग नाही. आज तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही देखील अनेक कार्यक्रमांमध्ये माझी कार्यक्रमाची प्रसिद्धी केलेली आहे. म्हणजे वर्षातून नाही म्हटलं तरी सामूहिक असे कार्यक्रम माझे 4-5 कार्यक्रम असतात. आणि इतर जे माझ्या सरसेनापती मुंबई दाभाडे सेवा प्रतिष्ठान आणि जनसेवा डायग्नोस्टिक सेंटर जे आहे त्या माध्यमातून तळेगाव शहरामध्ये आत्तापर्यंत कमीत कमी 25,000 नागरिकांना त्याचा लाभ झालेला आहे. जवळपास 1.5 ते 2 लाख, 1.5 ते 2 कोटी रुपये त्यांना त्यांचे वाचलेले आहेत. रक्त, लघवी किंवा बॉडी चेकअप जे असेल त्याच्यामध्ये आम्ही आजही ते चालू आहे काम सातत्याने, ते गेली 3 वर्ष काम चालू आहे. याच्यामध्ये मी कुठलं उद्दिष्ट ठेवून काम केलेलं नव्हतं, परंतु एक सेवा म्हणून मी नागरिकांची त्या ठिकाणी ते काम करतो.
धन्यवाद संतोषजी, आपण मावळ ऑनलाईनसाठी वेळ दिलात.
धन्यवाद.
तुम्हाला निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Talegaon Dabhade शहराची परंपरा, वारसा आणि विकास याबद्दल त्यांचे दृष्टिकोन या मुलाखतीच्या माध्यमातून तळेगावकरांना अधिक स्पष्ट झाले असतील. तर मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Maval Online. Podcast आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि पाहत रहा Maval Online.